नमस्कार. जनजागृती, होय, जनजागृती ही झालीच पाहिजे. मग ह्या जनजागृतीसाठी सरकार लाखो नव्हे करोडो रुपयाचा खर्च करतेच करते, परंतु जे काही जनजागृतीसाठी वापरले जाणारे ॲप्लिकेशन्स आहेत, बनवले जाणारे ॲप्लिकेशन्स आहेत, हे जनजागृतीच्या नावाखाली फक्त काही लोकांचे खिसे भरण्यासाठीच तयार केले जातात. कित्येक तरी असे ॲप्लिकेशन्स आहेत, मी शंभर टक्के तुम्हाला सांगू शकतो, असे ॲप्लिकेशन नव्याण्णव टक्के लोकांपर्यंत पोहोचतच नाहीत, फक्त ते मोबाईलच्या प्ले स्टोअरवर ते राहून जातात. मग तुम्ही आम्ही या टेक्नॉलॉजीचा वापर करून या ॲप्लिकेशनचा वापर करणं जरुरीच आहे. कशासाठी? जनजागृतीसाठी, माझ्या विकासासाठी. मग येऊ ठेपणाऱ्या या इलेक्शनची संपूर्ण माहिती या ॲप्लिकेशनद्वारे तुम्हाला सहजरित्या भेटू शकेल. तुमचा उमेदवार कोण, त्याची संपत्ती किती, त्याचा लेखाचिठ्ठा किती, ही पूर्ण माहिती तुम्हाला या ॲप्लिकेशनद्वारे सहजरित्या बघता येऊ शकते. परंतु त्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जागरूक होणं आवश्यक आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ पुढे शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हे ॲप्लिकेशन पोहोचेल आणि कुठेतरी जनजागृती होताना दिसेल. तर चला बघूयात या ॲप्लिकेशनचा वापर कशा पद्धतीने करायचा आणि ते कसं डाउनलोड करायचं. चला तर बघूयात. तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील जो काही तुमचा प्ले स्टोअर आहे तो प्ले स्टोअर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर इथे आज तुम्हाला टाईप करायचं आहे कुठल्या ॲप्लिकेशनची माहिती आपल्याला चेक करायची आहे, तर K Y C E C I हे टाईप केल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा K Y C E C I म्हणून हे ॲप्लिकेशन दिसतं, त्याचा लोगो तुम्ही लक्षात ठेवा, यावरती क्लिक करा आणि इन्स्टॉल करून घ्या. जबरदस्त अशा पद्धतीने हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे. हे मी आता पुन्हा ओपनवरती क्लिक करतोय आणि ते ओपन करून घेतोय. ओपन केल्यानंतर तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक करतोय. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला ओपन झालेला दिसून येतो. आतापर्यंत लोकसभा क्षेत्रातून कोणी कोणी उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्याची पूर्ण डिटेल्स ही पूर्ण भारतातील डिटेल्स ही तुम्हाला इथे दिसून येते. पण मला माझ्या लोकसभा क्षेत्रानुसार जर ही माहिती चेक करायची असेल तर माझ्याकडे सिलेक्ट क्रायटेरियावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जनरल इलेक्शन ट्वेंटी फोर हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर महाराष्ट्र सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजेच तुमचं लोकसभा क्षेत्र तुम्हाला इथे निवडायचं आहे. मग त्यासाठी इथे भिवंडी ह्यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर सबमिट करतोय. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे आत्तापर्यंत किती नॉमिनेशन फॉर्म भरलेले आहेत तर थर्टी फाय इथे तुम्हाला दिसतातच. त्यानंतर तुमचं जर कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स असतील, जे सिलेक्शन होतील त्यांची लिस्ट इथे तुम्हाला दिसतील. नॉमिनी ॲक्सेप्टेड झालेले असतील ते तुम्हाला इथे दिसतील. रिजेक्शन असेल तर रिजेक्शन दिसेल आणि कुणी काढून घेतलेले आहेत, किती लोकांनी काढून घेतलेले आहेत फॉर्म, त्यांची माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. त्याच पद्धतीने इथे तुम्हाला दिसतात ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला इथे बघता येऊ शकते. मग आता या लोकांचं मला ॲफिडेविट चेक करायचं असेल तर ते ॲफिडेविट चेक करण्यासाठी तुम्हाला त्या उमेदवाराच्या नावावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसून येईल. त्यामधील त्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड जर चेक करायचं असेल तर व्ह्यू क्रिमिनल अटेंडन्स डिटेल्सवरती जाऊन तुम्ही त्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड हे डाउनलोड करून घ्या. पी डी एफ तुमची फाईल ओपन होईल आणि ती ओपन केलेली पी डी एफ फाईल तुम्ही चेक करू शकता आणि इथे त्यांची डिटेल्स तुम्हाला बघता येऊ शकतात. त्याच पद्धतीने त्या उमेदवाराचं ॲफिडेविट जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ते ॲफिडेविट देखील तुम्ही ॲफिडेविट ह्यावरती क्लिक करून ते चेक करू शकता. यांनी ॲफिडेविट आतापर्यंत सबमिट केलेलं नाही आहे. सपोज मी अजून एखादं ॲप्लिकेशन चेक करतोय उमेदवाराचं, जसं की कपिल मोरेश्वर पाटील यांचं क्लिक करतोय. इथे मी ॲफिडेविटवरती क्लिक करतोय आणि हे ॲफिडेविट मी डाउनलोड करून घेतोय. डाउनलोड केलेलं ॲफिडेविट पुन्हा एकदा ओपन करा. ओपन केल्यानंतर तुमच्या पी डी एफ रीडरमध्ये ते ओपन करून घ्या. पूर्ण त्यांचा लेखाचिट्टा, त्यांची संपत्ती किती आहे, जंगल मालमत्ता, स्थायी मालमत्ता काय आहे, बायकोच्या नावाने किती संपत्ती आहे, मुलाच्या नावाने किती संपत्ती आहे, तसंच त्यांचं शिक्षण किती आहे, ही पूर्ण इन्फॉर्मेशन हर एक उमेदवाराची तुम्ही इथे चेक करू शकता. त्याच पद्धतीने मी बॅक येऊ शकतो. बॅक आल्यानंतर कुठल्या पार्टीमधून त्यांनी फॉर्म सबमिट केलेला आहे ही माहिती तुम्हाला इथे दिसते. त्याच पद्धतीने समजा निलेश सांबरे यांनी दोन फॉर्म सबमिट केलेले आहेत, एक इंडियन नॅशनल काँग्रेसमधून केलेला आणि एक इंडिपेंडंट केलेला आहे. ही माहिती तुम्हाला इथे बघता येऊ शकते. पुन्हा मला दुसऱ्या कॉन्स्टिट्युएन्सीमधून जर माहिती चेक करायची असेल तर पुन्हा मी भिवंडीच्या ठिकाणी इथे पालघर सिलेक्ट करतोय. पालघरमध्ये किती लोकांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे ते जर चेक करायचं असेल तर इथे दिसतं सव्वीस लोकांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. हेमंत सवरा यांनी दोन वेळा उमेदवारी अर्ज टाकलेला आहे. एखादं जर रिजेक्शन झालं तर दुसरा फॉर्म त्यांना सबमिट करता येऊ शकतो. ही डिटेल्स आपल्याला चेक करता येऊ शकते. त्याच पद्धतीने इथे भारती भरत कांबडी यांचं फॉर्म आहे, यांची डिटेल्स जर मला ॲफिडेविट चेक करायचं असेल मी त्या उमेदवाराच्या नावावरती क्लिक करतोय. पुन्हा एकदा मी ॲफिडेविटवरती जातोय आणि हे ॲफिडेविट मी इथे डाउनलोड करू शकतो आणि डाउनलोड करून हे ॲफिडेविट मी सहजरित्या चेक करू शकतो. म्हणजेच तुम्हाला तुमच्या उमेदवाराची पूर्ण माहिती या ॲफिडेविटद्वारे सहजरित्या बघता येऊ शकते. म्हणजेच तुम्हाला संपत्ती देखील बघता येऊ शकते. त्याने ॲफिडेविटमध्ये अजून काही गोष्टी लिहिलेल्या असतील ते सगळ्या तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सहज सोप्या पद्धतीने चेक करू शकता. मग हे जे काही ॲप्लिकेशन आहे जे गव्हर्नमेंटने लॉन्च केलेलं आहे, ह्या ॲप्लिकेशनची जनजागृती झालीच पाहिजे. सर्वांपर्यंत हे ॲप्लिकेशन पाठवा आणि ह्या ॲप्लिकेशनद्वारे तुम्ही सहज सोप्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीचे जे काही अपडेट्स असतील हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती बघू शकता. <laughs> बघितलं किती सोपं आहे हे ॲप्लिकेशन डाउनलोड करणं आणि त्याचा वापर करणं. नक्कीच ह्या ॲप्लिकेशनद्वारे तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटेल. मग नक्कीच व्हॅल्युएबल माहिती जर आपल्याला या व्हिडिओमार्फत भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल बेल प्रेस करा. धन्यवाद.